महाराष्ट्र राज्य शासकीय कर्मचारी बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मित्रांनो, अनेक व्हॉट्सअप ग्रुपवरती तसेच टी व्ही चॅनलवरती तुम्ही पाहिलं असेल की महागाई भत्ता वाढ जी आहे, जी अडोतीस टक्के सध्या चालू आहे, त्याच्यावरून बेचाळीस टक्के झालेली आहे. अशा प्रकारचे तुम्ही परिपत्रक पाहिलेले असतील किंवा न्यूज पाहिलेली असेल. तर मित्रांनो, जर तुम्ही शासकीय कर्मचारी असाल तर यामध्ये फक्त जे न्याय विभागाचे, विधी व न्याय विभागाचे काम करणारे जे लोक आहेत यांच्यासाठी हा महागाई भत्ता वाढ झालेली आहे. मित्रांनो, त्यांच्यासाठी झालेली आहे याचा असा संकेत, याचा अर्थ असा होतो की इतर जे शिक्षक बांधव असतील किंवा इतर जे शासकीय कर्मचारी असतील त्यांनाही महागाई भत्ता वाढ जी आहे ती मिळणार आहे. आणि या व्हिडिओमध्ये ही जी महागाई भत्ता वाढ नेमकं या व्हिडिओच्या शेवटी बेचाळीस टक्के महागाई भत्ता वाढ सरसकट किती तारखेला मिळणार आहे याची पण मी माहिती तुम्हाला या ठिकाणी देणार आहे. तसेच अडोतीस टक्क्यावरून बेचाळीस टक्के महागाई भत्ता झाल्यानंतर आपल्या पगारामध्ये किती वाढ होणार आहे याचं कॅल्क्युलेटर कसं वापरायचं याचीही माहिती मी तुम्हाला या ठिकाणी देणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही हा जो व्हिडिओ पाहत असाल अशा प्रकारे तुमचं यूट्यूब असेल याच्यावरती तुम्ही हा बेचाळीस टक्के महागाई भत्ता हा अशा प्रकारचा व्हिडिओ पाहत असाल तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की कशा प्रकारे आपण कोणत्या माहिती आपल्या कोणती इन्फॉर्मेशन फिलअप करायची आहे की जी आपल्याला या ठिकाणी तफावत जी आहे त्या दोन पगारांमधील, या दोन महागाई भत्त्यांच्या नुसार होणाऱ्या पगारांमधील ते तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी calculator कडे जाण्या अगोदर माझी तुम्हाला विनंती राहील की हा जो Technical Teacher चॅनल पाहता पाहतात याच्यावरती मी नेहमी टेक्निकलच्या ट्रिक्स आणत असतो. त्यानंतर वेतन आयोगाच्या संदर्भातील ज्या ज्या महागाई भत्त्यांचे कॅल्क्युलेटर असतील, फरकाचे कॅल्क्युलेटर असतील ते सुद्धा मी या चॅनलवरती नेहमी आणत असतो. म्हणून या ठिकाणी या व्हिडिओच्या खाली जे या ठिकाणी काळं सबस्क्राईबचं जे बटन आहे ना, त्या सबस्क्राईबच्या बटनावरती क्लिक करा. सोबत जे बेल आयकॉन आहे त्याच्यावरती क्लिक करून ऑलवर क्लिक करा. तसेच हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओलाही लाईक करा आणि इतर शासकीय बांधवांच्या ग्रुपवरती या व्हिडिओची लिंक या ठिकाणी शेअर बटनावरती क्लिक करून तुम्ही पाठवू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी अशा प्रकारे हा व्हिडिओ असेल. तुम्ही या ठिकाणी एक छोटंसं मोरचं तुम्हाला एक ऑप्शन मिळेल. या मोरच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी मी तुम्हाला सांगू शकतो की या ठिकाणी बातमी पगाराची जी ही एक व्हॉट्सअपचा ग्रुप मी चालवतोय त्यावरतीही तुम्ही जर व्हॉट्सअप मार्फत जर आलेले नसाल, यूट्यूब मार्फतच आलेलं असाल तर त्या ग्रुपची जोडण्यासाठी मी या ठिकाणी त्या ग्रुपची लिंक टाकलेली आहे चॅट डॉट व्हॉट्सअप या नावानं. त्यावर क्लिक करूनही तुम्ही व्हॉट्सअप ग्रुपवरती जॉईन होऊ शकता. जशा जशा प्रकारे तुम्हाला नवीन नवीन या ठिकाणी अपडेट येईल ते अपडेट पोहोचवण्याचं काम सुद्धा मी या ग्रुपवरती करत असतो. तर या ठिकाणी खाली एक calculator link आहे पहा, या ठिकाणी एम डॉट एक्सेल ॲप यावरती तुम्ही क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी ही जी लिंक आहे कुठल्याही एका ब्राउझरमध्ये ओपन करायची आहे. माझी तुम्हाला विनंती राहील की तुम्ही जर क्रोम ब्राउझर यूज करत असाल ना तर क्रोम ब्राउझरवरती ही लिंक ओपन करा. ही लिंक ओपन केल्यानंतर या ठिकाणी बेचाळीस टक्के महागाई भत्त्यानुसार मिळणारा जो पगार आहे तो तुम्हाला या ठिकाणी कॅल्क्युलेट हे जे आहे ही लिंक करून देणार आहे. तर या ठिकाणी पहा, आपण जुलै दोन हजार बावीस नुसारच बेसिक टाकणार आहोत, कारण हा व्हिडिओ जर तुम्ही मेमध्ये पाहत असाल किंवा जूनमध्ये पाहत असाल तर आपला चालू जो महागाई भत्ता जर असेल तो तुम्ही या ठिकाणी टाकायचा आहे. ज्यावेळेस जुलै होईल त्यावेळेस मी हे जे ॲप आहे याला अपडेट करून घेण्याचा प्रयत्न करेल, परंतु जे सध्या चालू तुमचं जे महागाई सॉरी या ठिकाणी जे बेसिक आहे दोन हजार बावीसनुसार, जुलै दोन हजार बावीसनुसार तेच तुम्ही या ठिकाणी टाईप करायचं आहे. तर या ठिकाणी एकोणचाळीस दोनशे हे माझं बेसिक आहे, मी या ठिकाणी टाईप केलेलं आहे. तुमचं वेगळं असेल तुम्ही कॅल्क्युलेटरच्या कीबोर्डच्या साहाय्याने या ठिकाणी टाईप करू शकता. महागाई भत्ता जो आहे तो आपला बेचाळीस आहे, तो या ठिकाणी राहून द्यात. यानंतर घरभाडे जे आहे तुम्ही ज्या ठिकाणी राहता तिथल्या लोकसंख्येनुसार शहराच्या पद्धतीनुसार या ठिकाणी नऊ अठरा सत्तावीस कोणता असेल तो तुम्ही या ठिकाणी निवडायचा आहे. माझा मी ग्रामीण भागात राहतो म्हणून नऊ टक्के या ठिकाणी निवडलेला आहे. यानंतर तेराशे पन्नास हे माझं प्रवास भाडं आहे. तुमचं जर वेगळं असेल तर ते तुम्ही या ठिकाणी तेराशे पन्नास टाईप करू शकता. वेगळ्या प्रकारे आकडे असतील तर टाईप करा, नसेल तर हाय असं राहू द्या. यानंतर दिव्यांग जो भत्ता आहे किंवा जर तुम्ही आदिवासी भागामध्ये काम करत असाल त्या ठिकाणचे जे भत्ते असतील ते तुम्ही या ठिकाणी टाईप करायचं आहे. तुम्ही जर एन पी एस धारक असाल तर यस टाईप करा, नसाल तर नो या ठिकाणी ड्रॉपडाऊन लिस्टमधून नो निवडायचं आहे. मी या ठिकाणी एन पी एस धारक आहे म्हणून मी यस निवडलेला आहे. एवढं केल्यानंतर आपण गो बटनावरती क्लिक करायचं आहे. गो बटनावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला अडोतीस भत-, महागाई भत्त्यानंतर म्हणजे अडोतीस टक्के महागाई भत्त्यानुसार मिळणारा जो पगार आहे तुम्हाला या ठिकाणी, अ, या लाईनमध्ये दिसेल आणि बेचाळीस टक्के जो वाढीव मिळणार आहे, ठीक आहे, कोणत्या तारखेनंतर मिळणार आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर बेचाळीस टक्के महागाई भत्ता जो आहे तुम्हाला या ठिकाणी, अ, अशा प्रकारे पाहायला मिळेल. तर याच्यामध्ये एकूण जो, अ, फरक आहे, ठीक आहे, तर तो मी तुम्हाला या ठिकाणी सांगू शकतो की सतराशे अठ्ठ्याऐंशी रुपये या ठिकाणी माझं बेसिक टाकलेलं आहे त्यामुळे असं दाखवत आहे. तुमचं बेसिक जर माझ्यापेक्षा कमी असेल तर या ठिकाणी सतराशे अठ्ठ्याऐंशीपेक्षा कमी होईल. जर तुमचं बेसिक जास्त असेल तर तुम्ही या ठिकाणी सतराशे अठ्ठ्याऐंशीपेक्षा तुमचं कॅल्क्युलेशन मित्रांनो वेगळं येणार आहे. तर अशा प्रकारे, अ, अडोतीस टक्केवरून बेचाळीस टक्के जो महागाई भत्ता आहे वाढल्यानंतर जो फरक होणार आहे तो या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल. तर मित्रांनो अशा प्रकारचे अनेक टेक्निकलचे किंवा वेतन आयोगाचे जे व्हिडिओ आहेत ते तुम्हाला भविष्यात मिळवण्यासाठी या ठिकाणी मी पुन्हा एकदा माझ्या चॅनलची लिंक टाकलेली आहे. या लिंकवर क्लिक करून सुद्धा तुम्ही या ठिकाणी या चॅनलला सबस्क्राईब करू शकता आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअरही करू शकता. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच, भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.